फक्त त्याची या लेवल दाखवायची, माशांचा खायचा हेर बरं.
त्या परीचा काय चालेल बघा तिकडं, पकडी सुटले परी.
बरे बाजूला सर.
बाबा पण पाणी कमी करण्याला मदत करायला लागलाय. कसं होतं? हा ते तसंच बरं का, सोडू नको.
हे मासं ते कसे? हा,
ओ अरे नुसतं मासा ते.
जो कसं दिसतो तो मासं इकडून.
हा ना, हे बघ हे बघ हे बघ, अरे गेला.
ते दगडी खाली लईच मासं ते. हा, दगडी खाली लईच मासं ते.
हा बघ बाबा, म्हणतो
हा
हॅलो,
मळईमध्ये मासा नाही आहे का? हा बघ
कढई भरले डायरेक्ट.
मी बाहेर गेलो.
कसं आहे, झालं का नाही मळायचं पैसे वसूल तू?
Audio Jungle.
उपसायला काय थोड्या जागा आहे फक्त, म्हणजे काय टेन्शन नाही, थोडीच माती लागणार आहे.
हां,
आणि पाण्याचा प्रवाह पण थांबलेला आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही एवढं. काय जास्त कसरत करायला नाही लागणार आपल्याला.
होतो का?
होत बरं येतं, होत डायरेक्ट. चल
अगं ते म्हटलं तिथं माझ्याची बट्टी वाळून जाईल.
हा जा बरं दादा, माती भर जा, तू माती भर जा.
तर बा काय करायचं?
आपल्या अजून एकच गम्याला लागणार रे माती.
मग एकच गमेल आहे ना तिकडं.
हा का नाही, एकच लागणार आहे.
वरून उडत आहेत.
हा ना, डायरेक्ट वरून उडत होते बघ, हे बघ
अरे तिकडं त्या
हे उडत होत.
मासा लय बरं का म्हणा.
लुगड्यावर सगळं उडत ते.
हा, हे
हा
हे पण इकडे आहे का?
उडत होत वर
डायरेक्ट वरून उडत बघ ना.
पितुळ्यात ते.
तर मित्रांनो जास्त काय हे करायचे नव्हती, मेहनत घ्यायची नव्हती, फक्त आता मेहनत मेन इथे मेन आपल्याला पाणी उपसायला आहे ना, ती मेहनत लागणार आहे. आणि मासे इकडं इकडं बघ, इकडे दाखव मासे बघ, याच्यामध्ये इकडे बघ कसले दिसतात ना.
हा, मासं कसं दिसत.
हा जबरदस्त मासे आहेत याच्यामध्ये, बारीक सगळे.
हे किती मासं ते
आणि लय मासे आहेत, लय मासे आहेत, एक नंबर मासे भेटणार आहेत.
लय येते. उपस
हा
हे बोरी
आता.
मेन मेहनत फक्त उपसायची.
हे इकडं कसं उडत होत.
वरून उडत ना ते डायरेक्ट.
हा, इकडं खाली कमी झालं ना पाणी, मासं उडणार नाही इकडं.
हा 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 पाणी कमी झाले हो का नाही?
हा
तर चला मित्रांनो पटपट उपसून घेऊयात. बघा मासे इकडे कसले जबरदस्त दिसत आहेत, भरपूर मासे दिसत आहेत. आणि बाबाने तिकडे सुरुवात पण केलेली उपसायला. बघा
हो जाईल बारीक बारीक चिंडियन.
काय रे बाबा, बारीकच मासे, बारीकच रे.
हे रे पितो.
आता काय मोठे मासे थोडे ना असणार आहेत.
नाही नाही, आपल्याला फक्त त्याची या लेवल दाखवायची, माशांचा खायचा हेर बरं. किती फुगा पलट लागेल याला. मोठ्या माणसाशिवाय काय पोरा त्यांनी तरी बरीच लय मदत केली.
हा, मोठ्याला जात.
लय जाते रे मोठे मासे ना. पकड पकड, तिथलं पकड, तिथलं पकड. बोलता बोलता बघा मित्रांनो बरेचसं पाणी कमी झाले आता. आणि दादाना बघा इकडे किती लय मासे पकडले एवढे. आणि बाबा फक्त आम्हाला लेक्चर द्यायला.
हा ह्या सुपारी.
हा ते ते बघ परी. <laughs> बाळा इकडे बाळा, पकड पकड.
अरे मरून जाऊ दे.
थोडं मारून टाकायच बा. त्या परीचा काय चालू बघा तिकडं, पकडी सुटले परी.
बरे बाजूला सर की.
बाबा पण पाणी कमी करण्याला मदत करायला लागलाय. <laughs> पकडला का? हा ना, जा तिकडे नेऊन टाक. होय जा नेऊन टाक. तर बघा मित्रांनो, बोलता बोलता पूर्ण बघा पाणी खाली केलेलं आहे पाणी, अख्खा डोह पूर्ण उपसून झालंय बघा. आणि आता आहे ना याच्यामध्येच काय असेल ते बघा, मासे दिसत आहेत थोडे थोडे, तर पूर्ण पाणी कमी केल्यावरती समजेल.
दादा पितो एक मासा नाही ना.
काढूच नको, त्या दगडी खाली मासा असते.
असती ना खरंच.
मग त्या तिकडे नाही पाहिजे, तिकडे खडको.
थांब ना, उचको दगड बरं का. त्याच्या खाली काय आहे का? आहेत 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 आहेत.
त्या गम्याला घे, गम्याला घे, गम्याला भर भर, गम्याला मध्ये भर.
ए धर रे. धर, धर, धर.
हो तसं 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 एक एक मासा तुम्हाला वर्ष लागेल.
जमेलच करून होता ते. रे.
बर.
तिकडं याच्यात नेऊन वाटायचा वाळ होतो.
हा वाळूमध्ये, वाळूमध्ये होता म्हणजे एक नंबर काम होईल.
हा भर ते गोळा करून
काय एक मासा उडत बघ कसं, बघ केवढा आला बघ, याच्यामध्ये बघ केवढा आला. हा हा हा, इकडे टाक, याच्यात टाक, डायरेक्ट याच्यात टाक. हा आता नाही, आता नको. दगडी काढ, दगडी काढ, दगडी काढ नंतर बरं.
काय बरू ते ह्या इकडेच दगडी काढायला लागतील.
हा याच्याकडे इकडे ना. हा
मला हातापायाला लावशील.
नीट बरं का, मध्ये एखादी दगड ठेव, बाकी सगळे दगड काढ. वरच्या काढ आधी, वरच्या तिकडे इकडे नाही मासा बरं का.
अरे तिथं हे कर दिलं लाताना उडून आपण.
राहू दे ले, राहू दे राहू दे. हा टाक टाक. आहे बरं का मासं पण. हा ही दगड ठेव का रे अशीच का नाही?
हा ती तशीच राहू दे, बाकीच्या अशा काढून
त्या बाकीच्या बाजूच्या काढतो.
हा ते काढ.
खेकडं
हातापायावर लावशील.
काय रे, ते अख्खा पाणी भरायला लागणार आहे.
कसं मासं दिसत
हा ना सर्व, हा ना
हे केवढलं ते. हा केकडे पण नाही
खेकड पण आहेत. अख्खा भरायचा ना रे, अख्खा भरायचा बघ.
कसं दिसतंय आता. हा
हा हे बघ परीच पकडून आले सुटले दोन दोन तीन तीन तिकडे.
अरे पितळे ना अख्खा भरायचा.
फायनल मित्रांनो, आता फायनल आलंय बघा.
कसलं मासं दिसत ते.
जबरदस्त मासे असणार आहे त्याच्यामध्ये. तर आपण आहे ना सगळं पाणी भरणार आहे डायरेक्ट. म्हणजे बघाय ना अख्खं मासं येतील त्याच्यामध्ये, जेवढं येतील तेवढं सगळं नाही का. आणि एक दगड आपण ठेवले शेवटी. आणि मासे सुद्धा बघा मळे वगैरे कसले मोठे मोठे मळे आहेत बघा, एक नंबर. बस थांब, जाणार नाही बरं, जाणार थांब, जाणार नाही बरं.
बस दाद्या
उठून येतो. ए चल इकडं. इथलं मासे काय बरं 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 याच्यात बघ मासे बघ कसं ते. हा हा एक नंबर ना.
पळत होत कसं पळत होत अख्खं.
<laughs> आता आहे ना आपण सगळं असं मासं तिथून भरून आणलं ना मित्रांनो, असं ओतणार आहे इकडे कोरड्या जागेत, म्हणजे मग आपल्याला ते वेचून घ्यायचे तर सोपं जाईल आपल्याला. बघू अजून किती किती वेळा आणायला लागते. करू तू का अजून काढू रे अजून काय?
पाणी काढून टाकू अगोदर मग मासं मासच राहतील.
हा
कसं दिसतो ते मासं इकडून.
हा ना, हे बघ हे बघ हे बघ, अरे गेला.
दगडी खाली लईच मासं तर. हा दगडी खाली लईच मासं तर.
हा दगडी खाली ना, मेन दगड आहे रे ती, तीच दगड मेन आहे ना.
दगडी खाली लई येतं.
आधी पाणी तर काढून टाकू ना म्हणजे आपल्याला.
कसं मासं दिसतो तो इकडून, इकडून लई बेकार दिसतो तो.
हा का नाही <laughs> बस का रे? हा का नाही?
बस डायरेक्ट भरून नेऊ आपण आता.
ए जा रे तिकडे, नेऊ घेऊन जा दाद्या.
बाळा इकडे, बाळा इकडे, बाळा इकडे, बाळा इकडे.
शेवट बरं का रे आता मग हे ओतून येतो मग तो मी नाही तिथं शेवट
आता डायरेक्ट शेव. हा हे धावपळ चालू आहे.
त्या पार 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 पोरच्या पुढे टाक, पोर पडेल बर का.
मेहनत ना मित्रांनो. याच्या खाली मासे आता बघा मी तुम्हाला उचकून दाखवतो. आहा हा कसे ते खेकड एवढे येते.
कसलं मास तर पिल्ला तर बाहेर पडली.
हा
कसलं मास तर
आणि मासं बघा,
नुसतं मासं येत ते.
नुसतं मासं राहिलं, नुसतं शेवटी नाही बघा, नुसतं मासं राहिलं. आणि ते पण मस्त साईज, मस्त मोठे मोठे सगळे असे मळे आहेत, एक नंबर. हे बघा एक नंबर मळे मासं भेटले नुसतं. हे काय रे खेकड परत इकडे सुटले.
नाही पडतच काय बाळा.
हा काय ना,
वर जाते खाली येते, वर जाते खाली.
घेतो मेराच्या अंगाला
हा ना, ती टेन्शन मध्ये आले कुठं पळावं. सगळे मासे पकडत आले बरं का पण.
हम्म
हा काहीच नाही राहिलं डायरेक्ट. हा एक नंबर काम झालं. हे बघ शेवटचे आता हे तिचा बारीक बारीक जाऊ दे ते आता.
जाऊन जाऊन जाऊन
हा ओके. याच्यामध्ये बघ ना कसले मासे आहेत.
घे. हा जा, हा जा.
हा
हम्म
मी अरे मी हे करतो.
नुसते मासे आहेत याच्यामध्ये, एक नंबर.
हा
चल हे बघ एक नंबर काम झाला.
कसे पळत.
कसं नुसतं मासत ना. तर चला आता मित्रांनो, आता आहे ना हे मासे येचून घेऊ. बघा कसले मासे आहेत बघा खाली. हो ना, इकडे बघा मित्रांनो कसले मासे आहेत सगळे असे मोठे मोठे मोरे, आपला मळे आणि पितोळे. आता मोरे सुद्धा आहेत. तर आता हे सगळे मासे पटपट येचून घेऊ मित्रांनो. अंधार पडत आलाय. रेसिपी बनवायची आपल्याला पण जमते की नाही काय माहित नाही. भात नुसता घालून ठेवलाय पण अंधार पडल्यावर जमणार नाही, आपल्याकडे लाईट नाही. तर पटपट येचून घेऊयात, जर झालं वेळेवर तर ओके. मग चल बाबाला थोडी मदत करतो मी तिकडं, थोडे राहिले तेवढे तू येचून घे काय.
हा
तर तिकडं आपण उपसलं होतं, तिथं ते दादा आणि ते तिकडं आहेत त्या साईडला, तिथं उपसलं होतं. आणि इकडं मळे लावलेली, तर मळेचं दाखवलं नव्हतं तुम्हाला. हे बघा इथं मळे लावली होती, तर ती पण आपण तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यामध्ये मासे किती आले तर. आणि इकडं सुद्धा बघा आपण जोळण लावलेलं, तर ते जोळण काढून घेऊयात आधी, आणि जोळणामध्ये काय आले ते बघूयात, आणि त्याच्यानंतर मळे पण काढूयात. तर दादा आलाय तिकडून,
मोटर चालू आहे.
पटकन वर कर बरं का.
लय मासं. लवकर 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 दादा, वरकर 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 वरकर.
दादा वर कर.
इकडे इकडे ये,
लय मासं त्याच्यात.
हे ले मासं ते.
हा लय मासं बाहेर त्याच्यात.
ये इकडे इकडे ये.
डायरेक्ट इकडं आलतं रे, कडेला आलतं ना. फक्त दगडा बिगडा काढू दे मग बरोबर समजणार
तू ऐकायचीच नाही बाई. पण डोळ्यांवर धर ना, त्याच्यात गेला असेल
ज्वाळान धरलंय रे. पक्या दगडी टाकला गड्याना.
कोणा
अक्षाला सांगितलं ना दगडी टाकायला, अक्षाला पक्या दगडी टाकलं त्याचं.
दादा ते कोण चटक खाली तिच्याकडून ले मासच वर गेलं, ते वर गेलेलं.
कुठं रे? हे बघ, हे बघ, इकडे कर, इकडे कर दादा, इकडे कर थोडासा, इकडे कर.
अर लईच मासच गेलं ते.
लय संध्याकाळ झाली रे, आपल्याला दिसत नाही ना व्यवस्थित.
लय टाइम झाला आता.
वर कर दादा, वर कर, वर कर. हे बघ कसं ते <laughs> दादा, वर धर जरा एक मिनिट.
ए अरे काय पण
हा इकडे बघ कसं ते.
हे मासच का चेष्टे.
हा ते तसंच धर बघ, सोडू नको.
हा
ओ अरे नुसतं मासा ते, माती बिती नाही, नुसतं मासा ते.
माती बिती नाही, दोन तीन बारखाल्या दगडात फक्त.
ए तिकडून सटकल बरं
ताज्या जर बरं सटकाई जाते तिकडून नाही झालं.
दादा, नीट बघ बरं. हा ना,
ए पळवाई
हा नुसतं मासा, 2 किलो मासा असेल.
तिच्यातलं ना ते गतुडे डायरेक्ट.
हा धर धर घेऊन जा रे, डायरेक्ट घेऊन जा.
असंच नेऊ का वडीत?
हा मळे मळे दादा काढत बरं का, मळेमध्ये घेऊन बघू.
आणि ती मळे उचलून ने. आहेत आहेत का?
मळईमध्ये सुद्धा लई मासं बरं. हा लई मासं गेलं मळईमध्ये सुद्धा. पाणी कमी झालं वाटतं का नाही आता? हे बघ ना इकडे सगळा कोरडा पडलाय.
हा हे इकडून कोरडा पडला आता.
अरे बघा मित्रांनो, मळे आपण आणले आणि मळे ना असली जबरदस्त भरली ना, हातातून निघाला. मला वाटत आहे कढईमध्ये बसणार नाही. अरे
लय मासाचं एवढं.
हा
अर
लय मासं तर अख्खी भरली डायरेक्ट मळे, सकाळपासून लावली ना रे. बघ बरं का. हा हे बघ बघ सगळं जिवंत मग कसं कसं घुसलं तर बघ बाबा.
काढ. हा
म्हणतो मळईमध्ये मासा नाही आहे का?
हॅलो
हा बघ
कढई भरले डायरेक्ट.
मी बाहेर गेले
कसं आहे, झालं का नाही मळायचं पैसे वसूल तू? हे बघ केवढले मळे बघ,
नदी होय
अरे अजून 4 किलो मासे गेला असेल त्याच्यात.
काय बोलतो
काय बोलतोय?
जाणार आहे आता.
हा
आता जाणार ना?
हा आता जाणार आहे, आज सगळं केलंय.
अर्धा पाऊण तास.
अरे काय बोलतो, फक्त बोलली ती
<laughs> अरे
हा
कल्पना करायचं.
बाबा, अरे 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 उडालं उडालं उडालं.
अरे
आणि एक नंबर रे मळईमध्येच कढईभर मासं भेटलं बघा मळईमध्येच.
हा
आणि अरे लय उडायला लागलं रे.
हो
आणि उपासलेलं कुठे ठेवलं रे तुम्ही उपासलेलं? इकडे बघू.
ए इकडे इकडे या ही.
हे उपासलेलं एवढं ते तिच्यातच याच्यातलं पण हे जुळणातलं
हे उपासलेलं बघा, हे अजून धुवायचे आपल्याला. अरे लय मासं झालं रे मग. हा बाबा हाय
हे
पितुळी
ते पण ते मग असे पकडलेलं. आज मात्र काय खरं नाही जा,
याच्यात लय येत.
आज याच्यामध्ये पण येत.
ते काय आहेत घ्यायचे?
हा थांब थांब, ते होतीत नाही, ते मला दाखवते एकदा, बघू दे कसं किती येतं याच्यामध्ये सुद्धा.
ते काय आहेत होती का?
लय येत.
निघलं का काय ते?
अरे बाप याच्यात पण लय येत.
<laughs> हे बघ कसं आहे राडा, कसं आहे बाबा, कसं आहे बघ याच्यामध्ये.
इथं पळाला मासा.
येत्यात नको तो. हा
त्याच्यात नाही, ते धुवायचेत ना अजून. याच्यामध्ये पण माती गेली रे वाटते.
ते घरी देऊ मला चला
ते आपण हे केलं ते ना.
ते घरी देता येईल मला काय
हा थोडं मागून घे, थोडं मागून घे.
बरं का, अरे घरी देऊ चला.
ते ते याच्यामध्ये आपण हे केलं ना, त्याच्यामुळे माती गेली रे. बाजूला माती टाकली ना, थोडीशी माती आहे रे.
हा हा
बरं? हे चांगले आहेत ना, हे डायरेक्ट मळेमध्ये टाकून देऊ हे आणि ते का नाही, ते आपण घरी गेलो देऊ.
हा हा ते राहू दे, ते काय नाही, ते कढईमध्ये देऊ.
हा तर मित्रांनो मासे तर जबरदस्त भेटले आपल्याला. मळे लावलेले आपण वरती इकडे खालती उपसल्यामुळं काय आलं, पाणी गडूळ झालं सगळं आणि त्याच्यामुळं सगळे मासे असे वरती पळाले. आणि बघू शकताय हे मळ्याचे मासे बघा, हे दोन्ही पण मळ्याचे मासे आहेत. तर हे कसे एकदम फ्रेश बघा, हे आम्ही मगाशी काढलेले सकाळी. आणि हे एवढे मळ्याचे मासे सगळे जिवंत बघा, कसले मोठे मोठे मळे भेटले ना.
हे इकडे जुळलं.
आणि हे जुळणातले, तर हे आपण काय करू, हे सगळे आपण मळेमध्ये परत ओतून ठेवू.
हो उडणार नाही ते.
मळेमध्ये का नाही, मळेमध्ये ओतून ठेवू म्हणजे उडणार नाही आणि एकदम फ्रेश राहतील. दादा आण बरं इकडं.
हा बाप बाबा बाबा बाबा,
गार लागायला लागला लय आता, गार लागायला लागला.
ते त्याच्यात पाणी घाला फक्त शिसळा.
याच्यामध्ये बसणार नाही अरे आता.
हा
नाही बसणार, भरली
हा
जाऊ दे बरं.
अख्खी.
याच्यामध्ये ना बघा सगळे नुसते मुरे मासे जास्त करून आता.
मुरत लय करू.
हा मुरे मळ्यापेक्षा जास्त मुरे मासे त्याच्यात
काय रे?
मुरेत लय त्याच्यात.
का नाही, जुळणामध्ये मुरे जास्त आले होते. तर मित्रांनो जबरदस्त सीन झाला, सगळं काय दाखवता नाही आलं, गडबड झाली त्याच्यामुळं, कारण आम्ही उशिरा आलेलो आणि रेसिपी करायची होती, भात घालून ठेवलेला बाबाने, पण आपल्याला जमलं नाही. पण मासे तर आपल्याला जबरदस्त भेटलेत. हे बघू शकताय, हे मोठं गमेला सुद्धा भरले. आणि मळे बघा मित्रांनो, ही मळे ना पूर्ण भरली. तर एवढे मासे आता हे मळे घरी जाऊन होतोयात. हे बघा हा पूर्ण म्हणजे जिथपर्यंत भरते ना, हा जिथपर्यंत भरते तेवढी भरले डायरेक्ट, नाही का.
अख्खी अर्धी भरली. हे इथून खाली अख्खी भरली. हे इथपर्यंत, इथून खाली अख्खी मक्कर मासा भेटले.
हा तर चला मित्रांनो आता जाऊयात घरी, घरी जाऊयात आता. चला आता जाऊयात घरी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्हाला रेसिपी करून दाखवेल. आज वेळ भेटला नाही त्याच्यामुळं आज कॅन्सल. चला तर मित्रांनो भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.